नमस्कार, मी डॉक्टर संदीप आडके. आज फ्लाय 91 कंपनीचे MD व CEO Shri Manoj Chacko यांच्याशी सोलापूर येथून पुढे हैदराबाद, बेंगलोर व तिरुपतीसाठी फ्लाय 91 कंपनीच्या विमानसेवा सुरू करण्यासाठी मी आणि डॉक्टर डायना यांनी समक्ष गोवा येथे त्यांच्या हेडक्वार्टरला जाऊन भेट घेतलेली आहे. या चर्चेअंतर्गत त्यांनी फ्लाय 91 कंपनी सोलापुरातून हैदराबाद, बेंगलोर व तिरुपतीसाठी या विमानसेवा देण्यासाठी उत्सुक आहे हे त्यांनी सांगितलं आहे व या विमानसेवा देण्यासाठी सोलापुरातून उडान योजना अथवा VGF फंडाची अत्यंत आवश्यकता असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या फ्लाय 91 कंपनीची सोलापूर विचारमंचच्या माध्यमातून आपण जून 2025पासून विमानसेवा सुरू करून दाखवलेली आहे आणि इथून पुढच्या या विमानसेवा जर सोलापुरातून यायच्या असतील किंवा सध्या कार्यान्वित असलेल्या गोवा व मुंबईच्या विमानसेवा जर पुढेसुद्धा सुरळीतपणे चालू ठेवायच्या असतील तर उडान योजना अथवा VGF फंडाची सोलापूरच्या विमानतळाला अत्यंत गरज आहे हे या मीटिंगमधून स्पष्ट झालेले आहे. त्यामुळे यासाठी सोलापूर विचारमंचतर्फे आम्ही गेले 5 वर्ष सातत्याने प्रयत्नात आहोत आणि उडान योजना सोलापूरला त्वरित लागू व्हावी यासाठी पुढे प्रयत्नशील असून या विमानसेवा त्वरित सुरू करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करून ह्या नुकत्याच फ्लाय 91 कंपनीने दोन नवीन ATR विमाने घेतलेली आहेत. त्या संधीचा फायदा घेऊन तिरुपती, हैदराबाद व बेंगलोरसाठी विमानसेवा सुरू करण्याचा आम्ही प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.